नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींसाठी MBBSच्या किती सीट रिझर्व्ह करण्यात येतात किंवा किती सीट रिझर्व्ह ठेवण्यात येतात, याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि या सीटचं बेनिफिट घेण्यासाठी मुलींना कुठलं वेगळं डॉक्युमेंट्स काढावं लागतं का किंवा एखाद्या सरकारी कार्यालयातून वेगळं डॉक्युमेंट जनरेट करावं लागतं का, याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र स्टेट कोट्याची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे ही CET सेलच्या वेबसाईटवरून होत असते. याच्यामध्ये दोन प्रकारच्या कॉलेजच्या सीट त्या ठिकाणी भरल्या जातात. एक आहे महाराष्ट्र राज्यातील जेवढे काही गव्हर्नमेंट MBBS colleges आहेत. आता गव्हर्नमेंट MBBS कॉलेजेसमध्ये कोणकोणत्या कॉलेजेसचा समावेश आहे? गव्हर्नमेंट स्टेटस असलेले MBBS college, government aided MBBS college, त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे काही मुंबई रिजनमधले गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याला एकत्रित आपण गव्हर्नमेंट MBBS college असं म्हणतो. तर या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजच्या सीट CET सेलच्या वेबसाईटवरून भरल्या जातात 85%. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आहेत महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS college. या दोन प्रकारच्या कॉलेजेसच्या सीट महाराष्ट्र शासनाच्या CET सेलच्या वेबसाईटवरून 85% स्टेट कोटा अंतर्गत भरल्या जातात. सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट MBBS कॉलेजची संख्या आहे 41 आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर सध्याच्या घडीला 23 प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. याच्यामध्ये कॅटेगरी वाईज कशा प्रकारे सीट महाराष्ट्र राज्यामध्ये ठेवलेल्या आहेत याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपण याच्या अगोदरसुद्धा बनवलेला होता. आमच्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ अवेलेबल आहे, पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यासुद्धा व्हिडिओची लिंक आहे, ते लिंक तुम्ही ओपन करून त्या ठिकाणी डिटेल व्हिडिओ पाहू शकता की कॅटेगरी वाईज महाराष्ट्र राज्यामध्ये कशा प्रकारे सीटचं रिझर्वेशन आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की मुलींना किती सीट रिझर्व आहेत. टोटल महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजच्या महाराष्ट्र राज्यामध्ये 4941 सीट या स्टेट कोटा अंतर्गत भरल्या जातात आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर 3220 प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजच्या सीट आहेत आणि एकत्र संपूर्ण सीट MBBSच्या केल्या स्टेट कोटा अंतर्गतल्या तर आहेत 8161 MBBSच्या सीट महाराष्ट्र शासन आपल्या स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रियेद्वारे भरत असतं. आता या 8161 सीटपैकी 30% सीट या मुलींसाठी रिझर्व्ह करण्यात येतात, म्हणजेच पॅरलल 30% रिझर्वेशन फिमेल कॅन्डिडेटसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. याच्यामध्ये कॅटेगरी वाईज जेवढ्या सीट रिझर्व्ह करण्यात येतात त्या कॅटेगरीतल्या मुलींसाठी 30% रिझर्वेशन त्या ठिकाणी ठेवलं जातं. उदाहरण घेऊन समजूयात की एखाद्या कॉलेजला MBBSच्या 10 सीट आहेत SEBC कॅटेगरीच्या, तर या 10 सीटपैकी 30% म्हणजेच 3 सीट या फक्त मुलींसाठी रिझर्व्ह केलेल्या असतात आणि उरलेल्या 7 सीटवर मुलं प्लस मुली मेरिटवर त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात, परंतु 3 सीट या फक्त मुलींसाठी त्या ठिकाणी रिझर्व्ह केलेल्या असतात. आता ही संपूर्ण माहिती आपल्याला CET सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सुद्धा पाहायला मिळते. CET सेलच्या वेबसाईटवर NEET UG 2024चं इन्फॉर्मेशन ब्रोशर अवेलेबल आहे. पेज नंबर 29वर ही माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच मुलींसाठी 30% सीट त्या ठिकाणी रिझर्व्ह केलेले असतात. आता 30% सीट जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल मुलींसाठी किती सीट त्या ठिकाणी MBBSच्या आहेत? तर गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मुलींसाठी, फक्त मुलींसाठी 1482 सीट असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जवळपास 966 सीट या फक्त मुलींसाठी रिझर्व्ह केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. टोटल जर आपण सीट केलं तर जवळपास 2448 सीट या फक्त मुलींसाठी त्या ठिकाणी रिझर्व्ह करण्यात आलेल्या आहेत. आता या सीटचं बेनिफिट घेण्यासाठी गर्ल्स कॅन्डिडेटला किंवा मुलींना वेगळं डॉक्युमेंट्स काढावं लागतं का? तर कुठलंही वेगळं डॉक्युमेंट्स याच्यासाठी नाही. नीटचा रिझल्ट लागल्यानंतर जेव्हा एखादी विद्यार्थिनी CET सेलच्या वेबसाईटवरून स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेत असते आणि जर ती स्टेट कोटा काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी इलिजिबल असेल तर त्या ठिकाणी फॉर्म भरत असताना, ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना तुम्हाला तुमचं जेंडर विचारलं जातं आणि त्या ठिकाणी तुम्ही फिमेल असं केलं तर ॲटोमॅटिक तुम्ही मुलींच्या सीटच्या रिझर्वेशनसाठी इलिजिबल होता. त्यासाठी कुठलंही वेगळं डॉक्युमेंट्स काढण्याची आवश्यकता त्या ठिकाणी मुलींना नाही. तर अशा प्रकारे 30% रिझर्वेशन महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींसाठी ठेवण्यात आलेलं आहे आणि जनरल सीटवर सुद्धा मुली त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकतात. असं डबल बेनिफिट मुलींसाठी या मेडिकल काउन्सिलिंग प्रक्रियेदरम्यान आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेज MBBSचे आले, BMS आले, BDS आले, त्याचबरोबर प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आले, मग ते कुठल्याही कोर्सेसचे असो, त्याच्यामध्ये मुलींसाठी सेपरेट रिझर्वेशन ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. रिझर्वेशन कशा प्रकारे ठेवलेलं आहे याची माहिती घेण्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या वेबसाईटची एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी मागच्या वर्षीचं MBBSचं सीट मॅट्रिक्स पाहू शकता की कशा प्रकारे कॅटेगरीमध्ये सीट विभागल्या जातात, त्याचबरोबर त्याच्यामध्ये कशा प्रकारे सब कॅटेगरी केल्या जातात, जनरलच्या सीट कशा प्रकारे वेगळ्या काढल्या जातात, मुलींसाठी कशा प्रकारे वेगळ्या सीट ठेवलेल्या असतात, त्याचबरोबर हिल एरिया असेल, ऑर्फन असेल, डिफेन्स असेल, यांच्या सीटचं विभाजन कशा प्रकारे केलं जातं याची माहिती घेण्यासाठी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.